शुक्रवार, सामान्य काळातील 34वा आठवडा, वर्ष पहिले. दानियल या पुस्तकातून घेतलेले वाचन. दानियलने म्हटले, मी रात्री दृष्टांतात पाहिले तो चारही दिशांचे वारे महासागरावर सुटले आणि भिन्न भिन्न अशी चार मोठाली श्वापदे समुद्रातून बाहेर निघाली. पहिले सिंहासारखे असून त्यास गरुडाचे पंख होते. मी पाहत असता त्याचे पंख उपटून त्याला जमिनीवर उचलण्यात आले. त्याला मानवाप्रमाणे दोन पायांवर उभे केले. त्यास मानवाचे हृदय दिले. मी आणखी पाहिले की दुसरे एक श्वापद अस्वलासारखे होते. ते एक अंग वर करून उभे राहिले. त्याने आपल्या तोंडात आपल्या दातांमध्ये तीन फासळ्या धरल्या होत्या. लोक त्यास म्हणाले, उठ, पुष्कळ मांस खा. यानंतर मी पाहिले तो आणखी एक श्वापद चित्त्यासारखे दिसले. त्याच्या पाठीवर पक्ष्यांचे चार पंख होते. त्या श्वापदास चार डोकी होती. त्यास अधिकार दिला होता. यानंतर मी रात्रीच्या दृष्टांतात पाहिले तो पहा, एक चौथे श्वापद विक्राळ, भयानक आणि अतिशय बळकट असे होते. त्याला मोठाले लोखंडी दात होते. ते सर्व काही चावून त्याचा चुरा करी आणि उरलेले आपल्या पायांखाली तुडवी. ते अगोदरच्या सर्व श्वापदांहून भिन्न होते आणि त्याला 10 शिंगे होती. मी ती शिंगे न्याहाळून पाहत असता पहा, त्यांच्यामध्ये आणखी एक लहानसे शिंग निघाले. त्याच्यामुळे अगोदरच्या शिंगांपैकी 3 समूळ उपटली गेली आणि त्या शिंगाला मनुष्याच्या डोळ्यांसारखे डोळे होते व त्याला मोठमोठ्या गोष्टी बोलणारे तोंड होते. ती पाहत असता आसने मांडण्यात आली आणि एक पुराण पुरुष आसनारूढ झाला. त्याचा पेहराव बर्फासारखा पांढरा होता. त्याच्या डोक्याचे केस स्वच्छ लोकरीसारखे होते. त्याचे आसन प्रत्यक्ष अग्निज्वालामय होते आणि आसनाची चक्रे धगधगीत अग्निरूप होती. त्याच्या समोरून अग्निप्रवाह वाहत होता. हजारो देवदूत त्याची सेवा करत होता. लाखो लोक त्याच्यासमोर उभे होते. न्यायसभा भरली, पुस्तके उघडण्यात गेली. त्या समयी त्या शिंगातून निघालेला मोठा शब्द ऐकून मी पाहत असता त्या श्वापदाचा वध करण्यात आला. त्याचे शरीर छिन्न भिन्न करण्यात आले आणि ते जळावे म्हणून अग्नीत टाकण्यात आले. एवढे मी पाहिले. इतर श्वापदांविषयी म्हणाल तर त्यांचा अधिकार हरण करण्यात आला, तरी काही मुदतीपर्यंत, काही काळपर्यंत त्यांचा प्राण वाचवण्यात आला. तेव्हा मी रात्रीच्या दृष्टांतात पाहिले. इतक्यात पहा, आकाशातील मेघांवर आरूढ होऊन मानवपुत्रासारखा कोणी आला. तो त्या पुराण पुरुषाकडे आला आणि त्यास त्यांनी त्याच्याजवळ नेले. सर्व लोक, सर्व राष्ट्रे आणि सर्व भाषा बोलणारे लोक त्यांनी त्याची सेवा करावी म्हणून त्यास प्रभुत्व, वैभव आणि राज्यही दिले. त्याचं प्रभुत्व अक्षय आणि अढळ आहे. त्याचे राज्य अविनाशी आहे.
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. प्रभूची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. पर्वतांनो आणि टेकड्यांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. पृथ्वीवर वाढणाऱ्या सर्व वनस्पतींनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. अहो झऱ्यांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. सागरांनो आणि नद्यांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. देवमाशांनो आणि जलचरांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. हवेत संचारणाऱ्या सर्व पक्ष्यांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. पशूंनो आणि गुरांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्व काळ त्याची प्रशंसा करा. आलेलुया, आलेलुया. तुम्ही मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहण्यास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा. आलेलुया. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास एक दाखला सांगितला. अंजिराचे झाड आणि इतर सर्व झाडे पहा. त्यांना पालवी फुटू लागली म्हणजे ते पाहून तुमचे तुम्हीच ओळखता की आता उन्हाळा जवळ आला आहे. तसेच ह्या गोष्टी घडताना पाहाल तेव्हा तुम्ही ओळखा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला सत्य सांगतो की सर्व गोष्टी पूर्ण होतील तोपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील, परंतु माझी वचने मुळीच नाहीशी होणार नाहीत. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. आपण अशा वेगाने होणाऱ्या बदलांच्या जगात राहतो जिथे अनेकांना अस्वस्थ करणारे आणि बेचैन करणारे वाटते. आपल्या जीवनात आपल्याला काही स्थिर घटकांची आवश्यकता असते आणि जर मूलभूत गोष्टी तशाच राहिल्या तर आपल्याला बदल व्यवस्थापित करणे सोपे जाते. शुभवर्तमानात येशू वैश्विक स्तरावर बदलाबद्दल बोलतो. एक प्रचंड महत्त्वाचा बदल जेव्हा स्वर्ग आणि पृथ्वी नाहीशी होईल त्यापेक्षा अधिक आमूलाग्र बदलाची कल्पना करणे कठीण आहे. पण आमूलाग्र बदलाची भविष्यवाणी केल्यानंतर त्याने न बदलणारे काही वचन दिले, त्याचे स्वतःचे शब्द. तो म्हणतो, कधीही नाहीसे होणार नाही. अगदी आमूलाग्र बदलांमध्येही देवाचे वचन स्थिर राहते, कारण देव सत्य राहतो. तो असा खडक आहे जो सर्व गेल्यावरही टिकतो. निराशाजनक बदलामध्येही आपण असा विश्वास ठेवतो की जेव्हा सर्व काही बदलत असते तेव्हाही तो स्थिर राहतो. जेव्हा सर्व काही कोसळण्यास तयार असल्याचं दिसते तेव्हा त्याच्यावर अवलंबून राहिल्याने आपण स्थिर राहतो.